जास्त वेळ घेणार नाही आहे, मला माहिती आहे, इकडे घराला लावून बसले असणार सगळे. सर्वांना नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ आणि आजच्या कार्यक्रमाचे सुप्रसिद्ध व्याख्याते प्रोफेसर सन्माननीय व्यक्ती सर, माझे गुरुवर्य श्री चंद्रकांत नारायण बेकर, आपल्या वाडीचे आधारस्तंभ, ज्यांच्या कार्याशिवाय, आमच्या सहकार्याशिवाय कोणतेही कार्य पूर्ण होत नाही, असे आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, ज्येष्ठ सल्लागार सन्माननीय रमेश अण्णा बैकर. कोणताही कार्यक्रम पूर्णत्वास न्यायचा असेल तर पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत म्हणणारे आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष राजू बैकर, मंडळाचे सेक्रेटरी प्रभाकर बैकर, उपसेक्रेटरी सुनील जाधव, खजिनदार नितीन दादा बैकर, उपखजिनदार अनिल जाधव. वाडीचा कोणताही कार्यक्रम असो तो पूर्णत्वास न्यायचा, यशस्वीच करायचा असा ध्यास मनी बाळगणारे आमचे सर्व कमिटी मेंबर्स आणि आजचा आपला हा घरचा कार्यक्रम असं समजून या ठिकाणी जे आमच्या परिसरातले जे मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत ते सर्व मान्यवर, उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक, बंधू आणि भगिनी, आजचा दिवस आमच्या दत्तवाडीसाठी आनंदाचा दिवस. आजचा दिवस आपल्या विचारांमध्ये क्रांती करणारा दिवस. आजचा दिवस म्हणजे आपल्या स्वबळावर, स्वकर्तृत्वावर जिंकायला शिकवणारा दिवस. आणि आजचा दिवस म्हणजे आपल्याला सर्वांना उंच भरारी घ्यायला लावणारा दिवस असं मी आजच्या दिवसाचं वर्णन करेन. खरोखरच आज आम्ही सर धन्य झालो, आमची दत्तवाडी धन्य झाली. आज याच्यासाठी केला होता अट्टहास असं आपण म्हणतो, तो अट्टहास आमचा पूर्ण झाला, ते उद्दिष्ट आमचं पूर्ण झालं. आज आमच्या मुलांना नवसंजीवनी देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. ज्या पद्धतीनं या कार्यक्रमाची आखणी होती आणि जे आम्हाला अपेक्षित होतं त्या पद्धतीनं सर ते वक्तृत्व तुम्ही आज या ठिकाणी व्याख्यानाच्या रूपानं आम्हाला दिलं. मी सरस्वती माते चरणी प्रार्थना करेन की सर, सरांच्या मुखी, सरांच्या शरीररूपात असे सदैव वास करत राहा असे सरस्वती चरणी प्रार्थना करेन. आणि सर, तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो या आमच्या सर्वांच्या वतीनं. गेल्या मासिक सभेमध्ये व्याख्यानमालेचा विषय मंजूर झाला आणि त्या व्याख्यानमालेसाठी, शैक्षणिक व्याख्यानमालेसाठी आम्ही दरवर्षी एक वक्ता आम्ही शोधत असतो की जेणेकरून आपल्या ग्रामीण भागातील मुलांना आम्हाला समजेल उमजेल अशा पद्धतीच्या वक्त्याची आम्ही निवड करत असतो. आणि त्या शोधत असताना खूप दिवस गेले की त्या प्रमाणात वक्त्यांची तारीख आम्हाला मिळत नव्हती. आमचे काही कॉलेजचे जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे संपर्क साधला असता ते वक्त्यांचे आपल्याला कुठे झाले नाही, होत नव्हते, मिळत नव्हते म्हणजे. आणि ह्या शोधात असताना ऋणानुबंध सेवा संस्था या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय महेशजी पारदुले साहेब या ठिकाणी आम्हाला त्यांच्या ग्रुपवरती, आमच्या सामाजिक सेवेवरती तो ग्रुपवरती मेसेज पाहिला आणि त्यांनी पर्सनलीसुद्धा मेसेज टाकले होते आम्हाला. आणि आपण म्हणतो ना, इच्छा तिथे मार्ग, म्हणजे आपली इच्छाशक्ती जर मजबूत असेल, चांगली असेल तर आपल्याला मार्ग नक्कीच सापडतात. आणि ते शोधत असतानाच वेळेला रेडकर सरांचा तो मेसेज मला मिळाला आणि मी लगेच तातडीने त्यांना फोन केला की आपल्याला रेडकर सरांचं व्याख्यान मिळेल का, त्यांची वेळ मिळेल का. ते त्यांनी लगेच तातडीने त्यांनी फोन केला, एक क्षणाचा पण विलंब लावला नाही. त्यांनी फोन केला की सरांची मी वेळ घेतो, विचारतो, आणि लगेच 2-4 मिनिटांमध्ये त्यांनी सरांची वेळ घेऊन अगदी लगेचच सरांनी होकार दिला त्या गोष्टीला, व्याख्यानाला. आणि त्याच्यानंतर मी सरांकडे एक 5 ते 10 मिनटं बोलणं सुरुवातीचं झालं असेल, पण या 5-10 मिनिटामध्ये असं वाटत होतं की आपण कुठेतरी अजून कधीतरी आपण भेटलेलो होतो, कधीतरी आपली ओळख होती, अशा पद्धतीनं त्याने त्यांचं बोलणं आलं. खरंच सर, मी त्या तुमच्या वक्तव्यामुळे खूप भारावून गेलो. तुम्ही ज्या पद्धतीनं जे काम करताय, जे काम चालू आहे तुमचं, ती तुमची आवड, ती धडपड हे पाहता खरंच असं वाटतं की अजूनही खरी गरज आहे. जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत, जे गरीब आहेत, ज्यांना ह्या मार्गदर्शनापासून वंचित आहे, अशा लोकांना खरंच आपलं जर मार्गदर्शन लाभलं तर निश्चित या समाजामध्ये आमूलाग्र बदल व्हायला वेळ लागणार नाही. सर, तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो आमच्या सर्व विद्यार्थी, पालक आणि आमच्या दत्तवाडीच्या वतीनं. सर, कार्याची तळमळ जर तुमची जी पाहिली तर आज खरोखरच असे वक्ते जर आपल्या कोकणामध्ये तयार झाले तर निश्चित अजूनही तुमच्याबरोबर अजूनही काही लोक तयार व्हायला पाहिजेत. जर आपण हा जो काही हाती घेतलेला वसा आहे तो कायम चालू ठेवा, आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. अजूनही मला काही व्यक्तीने मला इकडे म्हणजे जेव्हा हे व्याख्यानमालेचं आमचं आयोजन केल्यानंतर की आम्हाला रेडकर सरांचं आम्हाला व्याख्यान मिळेल का, सर आमचं आधी होऊ द्या, मग आम्ही सांगतो तुम्हाला. निश्चितपणे मुंबईच्या ठिकाणी असं व्याख्यान आम्ही या ग्रामीण भागातले जे ग्रामस्थ मंडळ आहेत त्यांनी अजूनही कुठे राबवलेलं नाही आहे आणि निश्चितपणे याच्याही पुढे आम्ही एक पाऊल पुढे टाकणारच आहोत. हे व्याख्यानमाला राबवताना पारदुले सरांचं खूप मनापासून सहकार्य लाभलं, त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. ज्या हे कार्यक्रम राबवताना आमचे गुरुवर्य चंद्रकांत नारायण बैकर या व्याख्यानमालासाठी जी धडपड करतात, धडपड केली आहे, जे काही धावपळ करत होते, धडपड करत त्यांची काही पॉझिटिव्ह एनर्जी आमच्यासाठी खूप मोठी असते, त्यांच्या विचारातून आम्ही घडत असतो. आज त्यांनी हे व्याख्यानमाला यशस्वी करण्यासाठी त्यांचाही खूप मोठा हातभार आहे, त्यांचा या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद देतो त्यांना. आणि विद्यार्थ्यांना एवढं सांगू इच्छितो की सरांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या, ज्या बाबी सांगितल्या आहेत, त्या मनापासून लक्षात घ्या. भरपूर मेहनत करा, भरपूर अभ्यास करा, आपल्या आईवडिलांचं नाव रोशन करा, आपल्या गावाचं नाव मोठं करा. आपल्याला जसं अन्नाची गरज असते तसं शिक्षणाची सुद्धा गरज आहे. चांगलं शिक्षण घ्या. माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण आणि जीवनोपयोगी कौशल्य विकसित करणारे शिक्षण सर्वांपर्यंत कसे पोहोचेल यासाठी आपण सर्वांनी हातात हात घालून हे काम केलं पाहिजे. सर्वांनी यावरती मेहनत घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या दत्तवाडीतलं, आपल्या विभागातलं, आपल्या पंचक्रोशीतलं विद्यार्थी ह्या क्षेत्रामध्ये, ज्या सरांनी सांगितलं या क्षेत्रामध्ये नाव करेल. आपण या ठिकाणी जे काही विद्यार्थी जे आहेत, पालक आहेत, त्यांचं पुढचं नियोजन अशा पद्धतीने राहील की आपला विद्यार्थी, आपला मुलगा या क्षेत्रामध्ये पुढे यायला पाहिजे. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नव्हत्या त्या गोष्टी आज आपल्याला कळलेल्या आहेत. निश्चितपणे आपण त्याचा सर्वांनी विचार करून शिक्षण क्षेत्रामध्ये आपली प्रगती करा, मोठे व्हा. सगळ्यांनी या ठिकाणी जे सहकार्य केलेलं आहे, खूप आजचा पावसाचा दिवस होता, ट्रेनचं गडबड होती, तरीही आपण सगळेजण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात आणि खूप चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता आपण सर्वांनी हातभार लावलात. या ठिकाणी ही जी काही व्यवस्था होती ते आमच्या इथे जोगेश्वरी स्थानिक राहणारे नितीनदादा बैकर, प्रभाकरदादा बैकर यांनी खूप मेहनत घेतली.